तर नमस्कार मैत्रिणींनो, बघा मी इथे फ्री सेवा क्लासचा एक नवीन व्हिडिओ नवीन शिकणाऱ्यांसाठी खास घेऊन आलेली आहे. तर बघा, जे नवीन शिकत असेल शिलाई शिलाई का, तर त्यांना हा उपयोग पडणारा हा व्हिडिओ आहे. तर बघा, इथे प्रिन्सेस कटचं हे ब्लाऊज आहे. तर मी याचं Measurement घेऊन हे ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, इथे समोरची लांबी आहे प्रिन्सेस कटची साडे चौदा इंच आहे आणि मागची चौदा इंच आहे. तर आपल्याला एक एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर आणि जो गळा आहे तो दहा इंचाचा आहे, तर अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. त्यानंतर जी मागची पट्टी आहे ती आपली साडेतीन इंचाची आहे. तर त्यानंतर इथे बाहीची लांबी इथे अकरा इंच आहे, तर मी एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे. त्यानंतर गोलाई ही पाच साडेपाच इंच आहे, तर मी इथे दोन इंच दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहे. त्यानंतर मोंढा हा साडेसात इंच आहे. आणि त्यानंतर जी चेस्ट आहे ते इथे नऊ इंच आहे, म्हणजे नऊ चौक छत्तीस इंच चेस्टचं हे ब्लाऊज इथे प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचं आहे. त्यानंतर जे श जे बघा समोरची लांबी इथे बघा, समोरची लांबी जी आणि ती जे क्रॉसपट्टी बेल्टवाली लावायची आहे तर ते आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर इथे बेल्टवालीची पट्टी आहे क्रॉसपट्टी ती अडीच इंचची ला साडेतीन इंचची लावायची आहे. आणि इथे बघा जी लांबी आहे ती इथे आपल्याला साडे अकरा इंच ठेवायची आहे. तर अशा प्रकारे साडे चौदा इंच आपलं हे माप येणार आहे. सा सॉरी साडे अकरा ते बारा इंच ठेवायची आहे. त्यानंतर आता बघा मी इथे हे जे अस्तर आहे हे अस्तर घेतलेलं आहे. आता हे अस्तर मी एक मीटर घेतलेलं आहे आणि हे लांब बाह्याचं ब्लाऊज असल्यामुळे म्हणजे इथे बारा इंच लांबीचं बाहीचं ब्लाऊज असल्यामुळे मी इथे एक मीटर अस्तर घेतलेलं आहे. आता हे जो पाण्यापासून मी इथे बघा कापड हा दुमडून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला कंबर मोजून घ्यायची आहे. तर कंबर ही इथे एकतीस इंच आहे. तर मी इथे बघा इथे जी चेस्ट आहे छत्तीस इंचची, तर मी इथे माप लावून घेत आहे. आता इथे बघा ही जी लांबी आहे ती मी इथे साडे पंधरा इंच घेतलेली आहे. साडे पंधरा इंच घेऊन मी इथे चेस्ट इथे अकरा इंचची घेतली आहे, म्हणजे नऊ नऊ इंच आणि दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर मी इथे अकरा इंचची घेतली आहे, कारण की मला हे आतमधल्या शिलाईचं ब्लाऊज शिवायचं आहे, म्हणून मी इथे दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आपल्याला दोन इंच मार्जिन एक्स्ट्रा घ्यायची आहे. तर त्यानंतर इथे बघा जी शोल्डर आहे ते शोल्डर आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. तरी शोल्डर बघा इथे अकरा इंच येत आहे. तर मी इथे साडेपाच इंच त्याच्या अर्ध लावत आहे, म्हणजे आपल्याला साडेपाच इंच लावता येणार आहे. म्हणजे त्यानंतर आपल्याला बघा इथे जे मोंढा आहे तो मी इथे मोंढा पण साडेपाच इंच लावणार आहे. तर बघा इथे मोंढा पण साडेपाच इंचच घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे लाईन ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला Measurement नऊ इंचचं आहे, तर नऊ आणि दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. अशा प्रकारे अकरा इंच मी घेतलेला आहे. त्यानंतर मोंढ्यासाठी आपल्याला मागच्या मोंढ्यासाठी दीड इंच एक्स्ट्रा अंतर घेऊन मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे गळ्यासाठी अंतर मी दोन इंच घेतलेला आहे आणि गळ्याची लांबी इथे साडे दहा इंचचा गळा पाहिजे आहे, तर साडे दहा इंच घेतलेला आहे. तर अशा प्रकारे गोल गळा इथे शिवायचा आहे, म्हणून मी इथे गोल गळ्याचा आकार लावून घेतलेला आहे. तो गोल गळा आपल्याला नंतर मेन फॅब्रिकसोबत कट करून घ्यायचा आहे. आता इथे जे मी हे जे Measurement केलेलं आहे ते मी इथे इथे कट करून घेतलेलं आहे. आता इथे बघा आपला मागचा भाग तयार झालेला आहे. आता इथे समोरचा भाग तयार करण्यासाठी बघा इथे मी त्या साईडचा कापड घेतलेला आहे. आता इथे बघा ही जी लांब जे चेस्ट आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे जो मागचा भाग आहे त्यापेक्षा आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आता इथे मी बघा इथे जे आपल्याला आपण हुक आणि आयपट्टी लावतो त्या त्यासाठी आपल्याला इथे समोरच्या साईडने बघा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण की जेव्हा आपण हे जे एक्स्ट्रा घेत नाही तर ते ब्लाऊज समोर थोडं इथे फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. तर मी इथे अर्धा इंच आधीच एक्स्ट्रा कापड ठेवलेला आहे. त्यानंतर इथे जे जो समोरची मार्जिन आहे ती दोन इंच जास्त घ्यायची आहे आणि जे आपण जे शोल्डर वगैरे आणि मोंढा तो तेवढ्याच साडेपाच इंच घ्यायचा आहे आणि त्यानंतर जी लांबी आहे ती दीड इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी डॉट्स करून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला पुन्हा Measurement लावून व्यवस्थित समोरचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी साडेपाच इंचाचा जे मी अर्धा इंच अंतर सोडलेलं आहे, पट्टी सोडलेली आहे, त्यानंतर तिथून आपल्याला साडेपाच इंच घ्यायचं आहे आणि मोंढा पण साडेपाच इंच घ्यायचा आहे. नंतर मोंढ्यासाठी आकार देण्यासाठी आपल्याला एक इंच आतमध्ये अंतर सोडून मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. आता इथे मी गळा हा सात इंचाचा आहे, तर मी इथे सात इंचाचा ग साडेसहा इंचाचा गळा पाहिजे आहे, तर मी इथे सात इंच घेतलेला आहे. त्यानंतर बघा हे शोल्डर इथे तीन इंचाचा आलेला आहे. आता इथे मधोमध आपल्याला टिक करून दीड इंचावर खाली आपल्याला साडेदहा इंचावर टिक करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे सु चार इंच करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने जी मी क्रॉसपट्टी काढणार आहे त्यासाठी मी साडेतीन इंच अंतर लावलेलं आहे आणि इथे ज्या मागच्या साईडने आपल्याला अडीच इंच लावायचं आहे. तर अशा प्रकारे तिरप्यामध्ये क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. आता इथे बघा ही जे अंतर आहे वरचं टक्ससाठी ते आपल्याला इथे साडेतीन इंच लावायचं आहे आणि वरून इथे अडीच इंच घ्यायचं आहे आणि जो मोंढ्याचा भाग आहे तिथे आपल्याला सहा इंचवर टिक करायचा आहे आणि अशा प्रकारे प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा जी जे आपण आपण कंबरचं माप एकतीस इंच आहे तर इथं बघा मोर व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा मार्जिन घेऊन हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे जे Measurement आहे ते मी प्रिन्सेस कटचं लावलेलं आहे. आता बघा इथे हे जी ही जी प्रिन्सेस कट आहे हे बेल्टवाली म्हणजे क्रॉसपट्टीवाली प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आहे. तर इथे बघा आता ही जी प्रिन्स कट आहे तर ते मी व्यवस्थित इथे काढून घेत आहे. आता इथे बघा अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे वरून, कारण जेव्हा आपण ते अर्धा इंच एक्स्ट्रा कट करून घेतो तर आपला इथे मोंढ्याला झोल पडत नाही आणि ब्लाऊज पण जमा होत नाही. तर इथे बघा ही क्रॉसपट्टीसुद्धा कापून घ्यायची आहे. आता हे सगळं आपलं हे दोन्ही भाग कट करून झालेले आहेत. आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. तर बघा इथे आता जे एक्स्ट्रा का उरलेला कापड आहे त्याची बाही दोन्ही कट करून घ्यायची आहे. तर बघा आता इथे जी बाहीची जी रुंदी आहे म्हणजे लांबी आहे बरोबर बारा इंच आलेली आहे. त्यानंतर इथे म्हणजे बघा इथे आता बाहीची लांब गोलाई इथे लांबी इथे बारा इंच आलेली आहे. त्यानंतर इथे बघा गोलाई ही इथे सात इंच आलेली आहे, म्हणजे साडेपाच इंच आहे, दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर जो मोंढा आहे तो पण साडेतीन इंचच आहे, पण इथे बघा आपल्याला मोंढा हा इथे नऊ इंचचा करायचा आहे. तर इथे मी मी इथे दोन इंचाची एक्स्ट्रा पट्टी लावून घेणार आहे. तर मी त्यासाठी मी Measurement घेतलेला आहे. यानंतर इथे बघा इथे आपल्याला तीन इंच अंतर सोडून मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे मी बाही कट करून घेतलेली आहे. जर आपल्याला बाहीला कापड कमी पडत असेल तर आपल्याला अशा प्रकारे पट्ट्या लावून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपला मोंढ्यामध्ये ब्लाऊज फिट होणार नाही आणि ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसणार आहे. तर इथे बघा मी दीड दीड इंचाची दोन्ही साईडला पट्टी लावून घेणार आहे. आणि आता बघा ही जो मोंढा आहे बरोबर नऊ इंचचा आलेला आहे आणि आपल्याला इथे समोरच्या साईडचं साडेपाच इंच साडे सात इंच घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा बघा हे Measurement माझं झालेलं आहे. आता मी कसं शिवायचं ब्लाऊज ते पण तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा इथे मी जे बाहीसाठी ज्या पट्ट्या करून घेतलेल्या होत्या त्या आपल्याला इथे जोडून घ्यायच्या आहे. तर इथे बघा मेन फॅब्रिकलासुद्धा मी पट्टी जोडून घेतणार आहे, कारण की त्या त्याचाही कापड कमी पडत होता. तर मी इथे बघा त्याला पण आपल्याला ह्या चारही पट्ट्या जोडून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी इथे दीड दीड इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि आपल्याला थोड्या मोंढ्याच्या साईडनी त्या जोडून घ्यायची आहे. गोलाईमध्ये बरोबर अंतर असल्यामुळे गोलाईला जोडायचे नाही आहे, तर इथे मोंढ्याच्या साईडला जोडून घ्यायचे आहे. आता ह्या ज्या चारही पट्ट्या आहे ह्या व्यवस्थित जोडून घेऊन वरून प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. आता बघा हे जे पट्टे आपण जोडतो आहे तर इथे बघा Measurement केल्यानंतर बघा आपण जर आपलं जर मोंढ्यामध्ये कमी कापड पडत असेल तर अशा प्रकारे जर आपण पट्टे जोडले तर आपलं मोंढ्यामध्ये ब्लाऊज कधीच फिट होत नाही. तर इथे बघा अशा प्रकारे हा पट्टा इथे जोडून घ्यायचे आहे. तर इथे दोन्ही साईडच्या बाहेरच्या पट्ट्या मी इथे जोडून घेत आहे. मैत्रिणींनो बघा आज मी हा तुमच्यासाठी खास नवीन शिकणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ पूर्ण घेऊन आलेली आहे. तुम्हाला यामध्ये तुम्हाला स्टिचिंग ब्लाऊज कसं शिवायचं आणि ब्लाऊजची कटिंग प्रिन्सेस कटची कशी करायची हे सर्व सर्व एका व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये एक प्रिन्सेस कट ब्लाऊजची छत्तीस इंच प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग समजणार आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीने मी इथे हे कटिंग आणि स्टिचिंग इथे सांगत आहे. तर इथे बघा आता अस्तरलासुद्धा अशा प्रकारे चारही पट्ट्या जोडून घ्यायच्या आहे. आणि हा हे जे ब्लाऊज आहे ते एक सिंपल गोल गळ्याचं ब्लाऊज आहे. तर इथे मला या ब्लाऊज शिवायला फक्त पाऊण ते चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागणार आहे, कारण मी हे जे ब्लाऊज आहे हे मोटरच्या मशीनने शिवत आहे. आणि इथे बघा हे जे आहे हे जे पट्टे आहे ह्या चारही पट्ट्या इथे जोडून झालेल्या आहे. वरून आपल्याला इथे प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. आता ह्या ज्या पट्टी आहे, आता हे जे ब्लाऊजचे आपण बाही लावलेली आहे अस्तरची ती आपल्याला मेन फॅब्रिकला जोडून घ्यायची आहे. तर इथे बघा उलटा साईड घ्यायचा आहे आणि मेन फॅब्रिकचा सरळ साईड घ्यायचा आहे. आणि इथे जो गोलाईच्या भागाने आपल्याला इथे बारीक ते जोडून घ्यायची आहे आणि वरून प्रेस शिलाईसुद्धा करून घ्यायची आहे. तर इथे बघा ह्या दोन्ही ज्या बाह्या आहे मी इथे जोडून घेत आहे आणि जो एक्स्ट्रा कापड आहे ते आपल्याला नंतर आकार देऊन कट करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणी, अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आपल्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. म्हणजे हा जी ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला सांगत आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या तुम्हाला घर बसल्या अशा प्रकारे ब्लाऊज शिवता येणार आहे. आणि इथे जे नवीन शिकणारे आहे त्यांना पण सुद्धा लवकर समजणारा हा व्हिडिओ आहे. तर बघा हे जे मी पूर्ण राऊंडला शिलाई करून घेत आहे आणि बाहीला बघा इकडे तिकडे आपला कापड अस्तर आणि मेन फॅब्रिक व्यवस्थित एकाला एक चिपकायला हवं म्हणून मी ते पूर्ण राऊंडला शिलाईसुद्धा करून घेतलेली आहे. दुसऱ्या बाहीलासुद्धा आपण अशाच प्रकारे करून घ्यायची आहे. तर बघा दुसऱ्या साईडची आपली शिलाई झालेली आहे. आपण आपल्याला अशाच प्रकारे पूर्ण राऊंडला शिलाई करून घ्यायची आहे. आणि जो आता एक्स्ट्रा कापड बघा इथे मेन फॅब्रिकचा एक्स्ट्रा कापड उरलेला आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता मी दोन्ही पण एकाला एक बाही बघा एक सरळ आणि एक उलटी बाही ठेवलेली आहे आणि दोन्ही एकसारख्या कट करून घेणार आहे. आणि उरलेला जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आकार द्यायचा आहे. आणि हा जो एक साईडचा मोंढा पण आपल्याला या बाहीचा खोल करून घ्यायचा आहे, म्हणजे जो समोरचा जो साईडचा जो मोंढा असतो तो आपल्याला खोल करून घ्यायचा आहे. तर मी इथे बघा बरोबर Measurement आलेला आहे. आता इथे बघा मी एक साईडचा मोंढा इथे एक इंच खोल करून घेत आहे. तर बघा अशा प्रकारे बाही झा झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला समोरचा भागसुद्धा जोडून घ्यायचा आहे. तर मी ते बघा समोरचा भाग घेतलेला आहे. बघा हे जे प्रिन्सेस कटचे दोन दोन्ही साईडचे भाग आपण कट करून घेतलेले होते ते इथे बघा अस्तर आणि मेन फॅब्रिकला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे आणि चारही राऊंडला शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो मेन फॅब्रिकचा कापड आहे तो इकडे तिकडे सरकणार नाही. तर मी ते बघा पूर्ण आधी अस्तर आणि मेन फॅब्रिक व्यवस्थित जोडून घेत आहे. आणि इथे ही जी शिलाई आहे व्यवस्थित आपल्याला करून घ्यायची आहे. आपला जो कापड आहे इकडे तिकडे सरकणार नाही याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. आणि इथे बघा हे जे थोडे जे ब्लाऊज पीस आहे ते थोडे सिल्कचे असल्यामुळे मी इथे व्यवस्थित ते शिलाई करून घेत आहे आणि जो एक्स्ट्रा कापड आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा आता छान प्रकारे फिनिशिंग आलेली आहे. आता त्यानंतर ते क्रॉसपट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर मी बघा एक साईडची क्रॉसपट्टी उलट्या साईडने जोडून घेत आहे आणि दुसऱ्या साईडची बघा आपल्याला दोन साईडच्या क्रॉसपट्ट्या इथे तयार करायची आहे. मग व्यवस्थित आपल्याला बघायचं आहे. बघा जो मागचा भाग आहे तो इथे बघा दोन्ही साईडच्या बरोबर एकाला एक आलेला आहे अशा प्रकारे. नाहीतर आपली जर क्रॉसपट्टी आहे ती एका साईडची दोन्ही होणार आहे. तर आपल्याला हे काळजी घ्यायची आहे की आपल्या ज्या क्रॉसपट्ट्या दोन्ही साईडच्या वेगवेगळ्या व्हायला हव्या. तर इथे बघा आता वरून प्रेस शिलाई करून घ्यायची आहे आणि इथे ही क्रॉसपट्टी आपली इथे तयार झालेली आहे. तर ही क्रॉसपट्टी मला आतमधून लावायची आहे, त्यासाठी मी इथे वरून पण शिलाई करून घेणार नाही आहे. तर आता बघा हे जे क्रॉसपट्टी एक्स्ट्रा जो कापड आहे तो दोन्ही व्यवस्थित क्रॉसपट्ट्या एक एक जोडून आपल्याला का कट करून घ्यायचा आहे. तर बघा आपल्या क्रॉसपट्ट्या इथे तयार झालेल्या आहे. आता यानंतर बघा जो गळ्याच्या साईडचा जो भाग आहे प्रिन्सेस कटचा तो इथे मी तो पण जोडून घेत आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक ते पण आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि जर गळ्याला इथे नंतर मी इथे पायपिंग करून घेणार आहे. तर त्यासाठी मी आधी शिलाई करून घेत आहे, त्यानंतर ती पायपिंग करून घेणार आहे. तर बघा याला सुद्धा पूर्ण राऊंडच शिलाई करून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्रा कापड आहे तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघा मी थोडा मेन फॅब्रिकचा जो कापड आहे तो एक्स्ट्रा थोडा अर्धा अर्धा इंच ठेवतेच, जेणेकरून आपल्याला तो नंतर शिलाई केल्यानंतर सुद्धा कट करता येतो. आपण जर कमी जर कापड बरोबर घेतला अस्तर जस जेवढं अस्तर आहे तेवढाच जर मेन फॅब्रिक जर कट करून घेतला तर आपल्याला थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण की कापड इकडे तिकडे जर सरकला तर थोडा कापड कमी होऊ शकतो. म्हणून मी इथे एक्स्ट्रा अर्धा अर्धा इंच एक्स्ट्राच घेते. आता इथे बघा हे झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला जे आपण प्रिन्स कटचा भाग जोडलेला आहे तो इथे आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर बघा आपल्याला अजिबात इथे ओढायचं वगैरे काहीच नाही आहे, बरोबर तशाच प्रकारे शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे मी डबल शिलाई करून घेतलेली आहे. आता इथे बघा छान प्रकारे प्रिन्स कटचा आकार आलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडची प्रिन्सेस कटचे इथे ब्लाऊज जो भाग आहे तो इथे लावून घ्यायचा आहे आणि हे दोन्ही साईडचे भाग मी लावून घेतलेले आहे. त्यानंतर बघा इथे छान आकार आलेला आहे. आता इथे बघा मधोमध मी इथे व्यवस्थित आकार देऊन दोन्ही साईड व्यवस्थित कट करून घेणार आहे. आता इथे बघा हे याची क्रॉसपट्टी आहे मला इथे अटॅच करायची आहे. तर मी इथे बघा आता इथे थोडं मी इथे प्रिन्सेस कटसाठी इथे साईडला थोडं इथे कट एक टक्स करून घेणार आहे, कारण की तो त्यांना अशा प्रकारचे टक्स पाहिजे होते त्याच्या माझ्या कस्टमरला, म्हणून मी इथे बघा अशा प्रकारे इथे टक्स करून घेतलेली आहे, जेणेकरून जो कापड आहे आपला इथे जे काखेमध्ये झोलसुद्धा इथे जे लांब जे Measurement आहे त्यामध्ये Measurement मध्ये ते व्यवस्थित बसणार आहे. तर इथे बघा ही जी क्रॉसपट्टी आपण लावतो आहे ते बरोबर आतमधून कापड ठेवायचं आहे आणि खालून आणि वरून क्रॉसपट्टीला शिलाई करून घ्यायची आहे. आणि जो एवढाही आपली बा जी फ्रंट साईडचा जो भाग आहे तो शे आतमध्ये दाबून घ्यायचा आहे आणि इथे क्रॉसपट्टीची शिलाई करून घ्यायची आहे. आता ही जी क्रॉ जी क्रॉसपट्टीतला जो कापड आहे तो पूर्ण ते जो भाग पूर्ण बाहेर काढून घ्यायचा आहे. बघा आपली ही क्रॉसपट्टी आतमधून लावून झालेली आहे. अशा प्रकारे बघा क्रॉसपट्टी मी इथे लावलेली आहे, म्हणजे जी शिलाई आहे ती आतमधून आलेली आहे. तर बघा तशा प्रकारे आपल्याला दुसरीसुद्धा लावून घ्यायची आहे. तर दुसरीसुद्धा मी बघा हा जो कापड आहे खालच्या साईडने ठेवत आहे आणि इथे हे असे सुद्धा दुसऱ्या पद्धतीने मी इथे क्रॉसपट्टी लावून घेत आहे. अशा सुद्धा पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी इथे लावता येणार आहे. तर बघा आधी मी एका साईडचं करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आता हा जो कापड आहे तो पूर्ण दुमटून दुसऱ्या सुद्धा शिलाई करून घेत आहे. बघा अशा प्रकारे सुद्धा आपल्याला दुसऱ्या पद्धतीने सुद्धा करता येणार आहे. आपण एका वेळेस न घेता आपल्याला डबून दोन वेळेस अशा प्रकारे क्रॉसपट्टी अटॅच करता येते. आता बघा इथे आतमधूनच ही क्रॉसपट्टी पण आलेली आहे. आता जो एक्स्ट्रा काप जो आपला हा काम आतमध्ये कापड केलेला आहे तो आपल्याला तशाच प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर बघा हे दुसऱ्या साईडची पण ते क्रॉसपट्टी मी लावून घेतलेली, दुसऱ्या साईडच्या भागाला पण क्रॉसपट्टी लावून घेतलेली आहे. तर बघा आता हे जे दोन्ही क्रॉसपट्टी इथे लावून झालेले आहे. आता इथे आपल्याला जो डावा भाग असतो डावा भागाला आपल्याला हुकपट्टी लावायची असते. तर हुकपट्टी ही आपल्याला इथे सरळ साईडने लावायची असते. तर मी इथे बघा सरळ साईडने हुकपट्टी लावून घेतलेली आहे. त्यानंतर इथे जो उलटा भाग असतो, जो उजव्या साईडचा भाग असतो त्याला आपल्याला आळपट्टी करायची असते, म्हणून मी आळपट्टी ही सरळ साईड सॉरी उलट्या साईडने लावून घेणार आहे. आता इथे बघा हे आधी आपल्याला हुकपट्टी पूर्ण तयार करून घ्यायची आहे. तर इथे मग आम्ही जो अस्तर आहे तो मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे. आता इथे बघा या पूर्ण आपल्याला शिलाई दुमटून इथे कच्ची शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला तुरपाई करून ती कच्ची शिलाई काढून घ्यायची आहे. आता इथे बघा ह्या तयार झालेला आहे. आता दुसऱ्या जो उजव्या साईडचा भाग आहे त्याला आपल्याला हुकपट्टी लावायची असते. तर मी इथे हुकपट्टीसाठी बघा उलट्या साईडने जे भाग ठेवलेला आहे आणि उलट्या साईडने पट्टी लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला जी पट्टी आहे ती सरळ साईडने करून ते जे मशीनची आहे सुद्धा करता येणार आहे. तर इथे मशीनची आहे मी इथे करणार आहे, त्यासाठी मी इथे बघा वरच्या साईडने ही पट्टी अस्तरची जी पट्टी आहे ती वरच्या साईडने घेतलेली आहे. आता आपल्याला मशीन जे पावडीच्या थोड्या साहाय्याने इथे जे हो आडपट्टीचे घरं इथे करून घ्यायचे आहे. तर मी इथे ह्या ब्लाऊजला सहा घरं करून घेत आहे, कारण हे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे आणि हे व्यवस्थित बसायला आणि जे हुक्स आहे मी इथे प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजला सहसा सहा हुक्स करते. तर मी इथे सहा हुक्स इथे सहा हुक्सचे आड करून घेत आहे. आणि इथे बघा छान इथे आपल्याला पावडीचा यूज करायचा आहे आणि पावडीने ह्या जे आड आहे ते करून घ्यायचे आहे. आता इथे बघा इथे पूर्ण आड तयार झालेले आहे. आता बघा हे दोन्ही भाग तयार झालेले आहे. आता आपल्याला जो गळ्याचा आकार आहे तो मागे पुढे गळा व्हायला नको म्हणून इथे बघा गळ्याचा थोडा आपल्याला आकार कट करून घ्यायचा आहे. तर मी दोन्ही भाग एकसारखे एकाला जोडून घेतलेले आहे. त्यानंतर थोडा इथे गळ्याला शेप देत आहे. तर इथे बघा आपल्याला थोडं कट करून घ्यायचं आहे गळा आणि इथे बघा या गळ्याला आता इथे आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. दोन्ही साईडचा अशाच प्रकारे गळा कट बघा गळा हा व्यवस्थित गोल आलेला आहे. आता इथे आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर पायपिंग करण्यासाठी मी इथे एक इंच पट्टी घेतलेली आहे आणि ते पट्टी मी इथे तिरप्या भागामधली पट्टी घेतलेली आहे आणि इथे आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे इथे पायपिंग लावून घ्यायची आहे. आणि पायपिंग करतेवेळी आपल्याला कापड अजिबात ओढायचा नाही आहे, पट्टी पण अजिबात ओढायची नाही आहे. ते व्यवस्थित जसं सरळ याच्यामध्ये पकडून ती लावून घ्यायची आहे. आता जो एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ते छोटे छोटे टक्स करून घ्यायचे आहे. आणि इथे या जो पट्टीला थोडी आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे इथे थोडी दुमटून घ्यायची आहे आणि इथे बरोबर मधोमध पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा मी इथे अशा प्रकारे ही पायपिंग करून घेत आहे. आपल्याला हा जो पायपिंगचा कापड आहे तो व्यवस्थित दुमटून घ्यायचा आहे आणि एकसारखी गोल अशी पायपिंग इथे तयार करून घ्यायची आहे. बघा छान अशी गोल ती पायपिंग तयार झालेली आहे.
त्यानंतर बघा दोन्ही साईडची पायपिंग ते तयार झालेली आहे आणि गळ्याचा आकार पण छान आलेला आहे. आता इथे मागचा साईड आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर मागच्या साईडला मी इथे बघा मेन फॅब्रिक सरळ साईडने ठेवलेला आहे आणि अस्तर ठेवलेलं आहे त्यावर. आणि इथे बघा खालच्या साईडने आधी शिलाई करून घेत आहे, कारण ते धडी आहे, धडी असल्यामुळे मी इथे आधी खालच्या राऊंडला शिलाई खालच्या कंबरपट्टीला शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला गळा जोडून घ्यायचा आहे. तर गळा हा गोल गळ्यामध्येच आहे, तर मी आधी मधोमध शिलाई करून घेत आहे, जेणेकरून गळ्याचे इकडे तिकडे घसरायला नको. आणि नंतर मी ग्राउंडला शिलाई करून घेत आहे. दुसऱ्या साईडने अशाच प्रकारे राऊंड करून शेप द्यायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. आता ही शिलाई झाल्यानंतर आपल्याला जो कापड आहे तो इथे अर्धा अर्धा इंचावर कट करून घ्यायचा आहे आणि जी पट हे हे उरलेला भाग आहे तिथे थोडा थोडा कट करून घ्यायची आहे. कट केल्यानंतर इथे आपल्याला तो सरळ साईडने कापड ओढून घ्याय काढून घ्यायचा आहे. आता बघा मी इथे सरळ साईडने कापड काढून घेतलेलं आहे. आता इथे वरून थोडी आपल्याला बारीक काठावर प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. जास्त आपल्याला आतमध्ये शिलाई करून बाहेर शिलाई करून घ्यायची नाही आहे, कारण की इथे हे जी हे जी पट्टी जी शिलाई आहे ती दिसायला नको, यासाठी मी इथे बघा काठावर एकदम बारीक शिलाई करून घेतलेली घेत आहे. आणि खालच्या साईडने सुद्धा आपल्याला तशाच प्रकारे प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा हा गोल गळ्याचा आकार तयार झालेला आहे. खालच्या साईडने सुद्धा अशाच प्रकारे शिलाई करून घ्यायची आहे. अगदी सोप्या शब्दात मी तुम्हाला हे जी कटिंग आणि स्टिचिंग इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे बघा हे जे ब्लाऊज आहे ते बघा इथे मी पूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग Measurement घेऊन तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि इथे बघा हे जे टक्स आहे मागच्या साईडने ते टक्स यासाठी करायचे असतात की आपले ब्लाऊज हे मागून वर जायला नको आणि ब्लाऊज हे पाठीमध्ये फिटिंग व्यवस्थित बसायला पाहिजे, यासाठी मी इथे दोन टक्स करून घेतलेले आहे. आता हे टक्स झालेले आहे आणि आपले दोन्ही भाग रेडी झालेले आहेत. त्यानंतर इथे बघा त्या साईडला मी सुद्धा इथे सुद्धा शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून कापड इकडे तिकडे सरकणार नाही आणि फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येणार आहे. तर इथे बघा हा जो कापड मी इथे शिलाई करून घेतलेली आहे आणि इथे बघा हे जो एक्स्ट्रा कापड आहे तो थोडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघा आपले दोन्ही भाग रेडी झालेले आहे. आता इथे एकाला एक जोडून घ्यायचे आहे. तर शोल्डर जोडण्यासाठी मी इथे बघा दोन्ही भाग एकाला एक जोडून घेतलेले आहे आणि शोल्डर इथे जोडून घेत आहे. तर शोल्डर मी इथे अर्धा ते पाऊण इंचावर जोडून घेतलेला आहे. आता हे बघा दुसऱ्या साईडचं अशाच प्रकारे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. आता हे शोल्डर जोडल्यानंतर आपल्याला बघा इथे बघा आता हे शोल्डर जोडलेलं आहे. आता इथे आपल्याला बाही लावून घ्यायची आहे. तर मी इथे बघा मधोमध शोल्डरच्या मधोमध बरोबर मधूनच बाही लावून घेत आहे, जेणेकरून बाही बरोबर खांद्यावर राहायला होईल आणि उतर उतरणारसुद्धा बाही नाही. यासाठी ही ट्रिक्स वापरायची आहे. बाही आपल्याला शोल्डरपासूनच लावायची आहे, जेणेकरून ती उतरणार पण नाही आणि इथे शोल्डर पण त्याचं मागे पुढे होणार नाही. तर इथे बघा ही जी बाही आहे लावून झालेली आहे. नंतर मी त्याला डबल शिलाई करून घेत आहे. आता इथे अशा प्रकारे ही बाही लावून झालेली आहे. बघा आता इथे आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. तर मी इथे बघा सरळ साईडने आधी शिलाई करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला लोमटून ती बाही उलटी करून घ्यायची आहे. आता इथे हे जे मेज हे आहे, मी इथे याच्यासाठी हे ब्लाऊज आतमधल्या शिलाईचं शिवायचं आहे म्हणून मी इथे आधीच सरळ साईडने शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला जे उलटे करून ते शिलाई फिटिंगची शिलाई त्यावर करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे जर तुम्ही मी ब्लाऊज शिवलं Measurement घेऊन तर खरंच ब्लाऊज फिटिंगला पण छान बसतं आणि फिनिशिंगसुद्धा छान दिसतं. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे हे ब्लाऊज शिवून बघा. बघा मी इथे फिटिंगची शिलाईसुद्धा करून घेत आहे आणि हे जे ब्लाऊज आहे हे Measurement घेऊन मी इथे शिवलेलं आहे. बघा फिटिंग छान आलेली आहे, फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे तुम्ही Measurement घेऊन व्यवस्थित बघा. इथे आता मी Measurement ब्लाऊजवरूनच घेत आहे आणि इथे बघा बरोबर फिटिंग आलेली आहे. आपल्याला हे जर ब्लाऊज असेल आपल्याकडे मापाचं तर इथे ब्लाऊजवर सुद्धा करू शकतो, घेऊन शकतो. आणि इथे आपल्याला जर आपण Measurement जर घेतलं असेल तर मेजरमेंटने सुद्धा आपण हे ब्लाऊज शिवू शकतो. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून मला नक्की सांगाल आणि माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत राहील. आणि मैत्रिणींनो, मा मी हे जे व्हिडिओ टाकत आहे ते फ्री क्लासचे व्हिडिओ आहे आणि तुम्हाला जर हा करायचा ही व्हिडिओ जर बघायची असेल तर माझा चॅनल आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला मी सुद्धा ट्रिक्ससहित आणि टिप्ससहित नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत राहील. मजेत राहा, छान राहा आणि ब्लाऊज शिवत राहा. धन्यवाद.